नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी 2024 साठी अनुदान वितरण शासन निर्णय निर्गमित दिनांक 25/1/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी 2024 साठी अनुदान वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार राज्य शासनाकडून लेखाशीर्षनिहाय नियंत्रक अधिकारी सर वितरित करण्यात आलेले अनुदान शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. सदर लेखाशीर्षनिहाय अनुदान पुढील प्रमाणे पाहू शकता. सदरचा निधी खर्च करीत असताना राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करणे आवश्यक असणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णय परिपत्रक यामधील विविध सूचना अटी, त्याचबरोबर वित्तीय अधिनियम 1959 मधील परिशिष्ट 26 मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर थकीत देयकांचे प्रदान करण्यासाठी खर्च करण्यात येणाऱ्या प्रकरणी खरेदी साहित्य प्रत्यक्ष प्राप्त झाल्याचे व त्यांचे लेखी सुयोग्यरित्या ठेवल्याची खात्री पटल्याशिवाय सदरचा निधी आहरित करण्यात येऊ नयेत अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.